राम राम मंडळी, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आज बनवूया राजगिऱ्याची हिरवी भाजी. स्वच्छ धुवून घेतलेली आहे पाणी पाण्यानं, एक ते दोन पाण्यानं धुवून घेतलेली आहे बघा. कांदा पण चिरून घेतलेला आहे हिरव्या भाजीसाठी आपण. एकदम ताती आहे भाजी बघा. चला आपण तेल टाकून घेऊया आता. थोडंसं कढई धुतलेली होती त्याच्यामुळे थोडंसं पाणी होतं कढईमध्ये, ते तर तडतडलं तेल. बघू शकता तुम्ही. भाजी घेतलेली आहे, कांदा, हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. जास्त काय लागत नाही हिरव्या भाजीसाठी, थोडंसं लसण टाकलेलं आहे. कांदा टाकून घेऊया आता. हिरवी भाजी आणि भाकरी ज्वारीच्या. हिरवी मिरची टाकून घेऊया आता. हिरवी मिरची चांगली तळून घेऊया. अगोदर भाजलेल्या नव्हत्या मिरच्या, मी तेलातच तळून घेतलं चालते. असं दबर दुबर वाटून घेतलेलं आहे हिरवी मिरची. एकदम बारीक बीक नाही केली तर चालते. थोडी भाजी तर भाजीचे पानं थोडे मोठे मोठे आहेत, आपण कापून घेऊया भाजीला थोडं. जास्त पण बारीक नाही केलं तर चालेल, थोडं मोठे मोठे ठेवलं तरी चांगलीच राहते. पण थोडं थोडं घ्यायचं कापून. जसं की आपण हिरवी हरभऱ्याची भाजी बनवतो तसंच हे पण. चला टाकून घेतलेली आहे आपण भाजी. थोडं आता ही हिरवी भाजी जास्तच असते, मिक्स व्हायला थोडं टाइम लागते. थोडीशी वापली तेलात की ते होऊन जाईल बरोबर. अशी तुम्हाला बघू शकता आता कशी झाली शिजून आपली भाजी. बघा कढई भरून होती ना हिरवी भाजी, आता बघा शिजून किती झाली. झालेली आहे आपली भाजी आता. चला पाणी ठेवून घेऊया गरम आपल्या भाकरीसाठी. भाकरी टाकून घेऊया आता. झालेलं आहे आपलं, उकळलेलं आहे पाणी गरम. पिठात टाकून मिक्स करून घेऊया असं बघा.
तवा पण ठेवून घेतलेला आहे इथं गरम होण्यासाठी. चला पीठ चुरून घेऊया आता भाकरीसाठी. खूप भाजलेलं आहे हाताला, गरम होतं त्याच्यामुळं. आता भाकरी करताना तर चटके बसणारच हाताला, गरम असते ना पीठ. बघा कशी भाकर टाकून घ्यायची आता. चला पाणी लावून घेऊया भाकरीला. पाणी लावून थोड्या वेळानं उलटूया भाकर. दुसरी भाकर पण तशीच बनवून घेऊया, जशी की आपण पहिली भाकर बनवली. बघा आपली भाकर कशी फुगलेली आहे टरटर. सर्व भाकरी अशाच होतात आपल्या. बघा आपली भाकर कशी झालेली आहे. कशी वाटलेली आहे तुम्हाला हिरवी भाजी आणि भाकर? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पण आवडते का अशी हिरवी भाजी आणि भाकर खायला?